हॅलो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता अळूची पानं इतकी झाली आहेत ना, खरंच मला ते बघूनच कंटाळा यायला लागला आहे. आणि ते बनवायचा विचार आणि ती प्रोसेस जरी आठवली ना तरीसुद्धा अरे बापरे, काय एवढी झंझट करावी लागणार आहे असं वाटतं आणि ते करायचीच इच्छा होत नाही. पण काय झालं ना, गणपतीमध्ये आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी इतके सारे अळूचे पानं दिलेले आणि ते उगाच वेस्ट जाण्यापेक्षा काहीतरी बनवून ठेवायलाच हवं, त्यासाठी ते यूज करायला पाहिजे म्हणून मी हे बनवले आहेत आज अळूवडीचे बॉल्स. नेहमी त्याच त्याच प्रकारची अळूवडी करण्यापेक्षा आज जरा काहीतरी हटके करण्याचा विचार केला आणि त्यातून मला कल्पना सुचली हे अळूवडीचे बॉल्स बनवायची. तर चला तर कसे बनवले आहेत ते बघूया. त्यासाठी इथे अळूची पानं जी मला शेजाऱ्यांनी दिलेली आहे. गणपतीमध्ये आमच्याकडे देवाणघेवाण चालूच असते, शेजाऱ्यांकडे नारळ असतील किंवा अळूची पानं असं चालूच असतं देवाणघेवाण. तर ही अळूची पानं दिलेली आहेत शेजाऱ्यांनी आणि ना ही स्वच्छ धुवून घेतली, त्याची देठं कापून घेतली आणि ह्या ला लांब शिरा असतात ना त्या जाड असतात, तर त्या खाताना त्रास होतो, त्यामुळे त्या काढून घेतलेल्या आहेत मी. तर कैचीच्या साहाय्याने इझिली त्या कट होतात. तर अशा पद्धतीने अळूची पानं मी कट करून घेतलेली आहेत आणि साफ करून घेतलेली आहेत. तर अळूची भाजी बनवण्यासाठी पानं वेगळी असतात आणि अळूच्या वड्या बनवण्यासाठी पानं वेगळी असतात. तर ही जी पानं आहेत ही अळूच्या वड्या बनवण्यासाठी आहेत आणि हे जे पुढचे जे अळूच्या पानाचे जे पुढच्या शिरा आहेत ना त्यासुद्धा बऱ्यापैकी जाड असतात, तर त्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत. तर चला, संपूर्ण अळूची पानं माझी साफ करून झालेली आहेत. आता ही पानं ना स्वच्छ धुवून घेतली मी पुन्हा एकदा आणि त्यानंतर ना ही बारीक चिरायची आहेत. तुम्ही कैचीने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर बॉल्स बनवायचे आहेत, त्यासाठी छान अशी कोथिंबीर जशी बारीक करतो आपण त्या पद्धतीने हे अळूची पानं जी आहेत ती बारीक करून घेणार आहे. तुम्हाला चाकूने इझी पडत असेल तर चाकूने करा, कैचीने इझी पडत असेल तर कैचीने करा. तर एकदम बारीक करून घ्यायची आहेत. मी डबल टिबल असं हे बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कैचीने सुद्धा करून दाखवते. कैचीने सुद्धा इझी पडतं, तुम्हाला सवय असेल त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. तर इथे मी कैचीने पटापट पटापट असे हे बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता हे जातील कढईमध्ये. आता उरलेले सगळे काही पानं मी चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया पीठ. तर इथे एक कप इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घातलेला आहे छान क्रश करून. त्यानंतर यामध्ये जाणार आहे तीळ. तर मला तीळ खूप आवडते त्यामुळे मी जास्त घेतलेली आहे, दोन चमचे इतकी तीळ घातलेली आहे यामध्ये.
त्यानंतर घातलेलं आहे हे अर्धवट ठेचलेलं हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट. तर इथे ही दोन चमचे मी घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिरची खूप तिखट नाही आहे, साधीच आपली बिना तिखट अशी मिरची आहे ही. त्यानंतर हळद घातलेली आहे, थोडंसं घातलेलं आहे गरम मसाला. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. मिरची खूप जास्त तिखट नाही आहे माझी, म्हणून मी ही दोन चमचे घातलेली आहे. त्यानंतर जाणार आहे हे थोडंसं दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ. छान असं कुरकुरीत होतात, क्रंची होतात, त्यामुळे तांदळाचं पीठ घातलं आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरी काय हरकत नाही. त्यानंतर अगदी थोडं थोडं जिरा पावडर आणि धना पावडर आणि हा चिंच गुळाचा कोळ. तर चिंच गुळाचा कोळ आणि अळूची ओलसर पानं या दोनच गोष्टींमध्ये आपल्याला पाणी न घालता छान असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी लागत नाही. आता हे शिजवण्यासाठी मी चाळणीचा वापर करणार आहे, त्यामुळे चाळणीला आधी मी तेल लावून घेते आणि या पिठाचे छान छोटे छोटे बॉल्स बनवून घेते. तर बॉल्सचे गोळे बनवण्यासाठी आधी मी तेल लावलेलं आहे हातांना, म्हणजे पटकन गोळा तयार होईल, पीठ हाताला चिकटणार नाही, त्यामुळे तेल लावलेलं आहे आणि पटापट हे बॉल्स बनवून घेते. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही बॉल्स बनवून घ्या, पण चाळणीमध्ये एकदम चिटकून चिटकून हे बॉल्स ठेवायचे नाही आहे. थोडासा गॅप ठेवा, कारण की हे स्टीम झाले की थोडंसं फुगतात आणि एकमेकांना चिटकू नये यासाठी ते थोडेसे लांब ठेवायचे. आणि तुम्हाला जेवढे छोटे मोठे आकाराचे बॉल्स बनवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही बॉल्स बनवून घ्या. तर माझी ही चाळणी जरा छोटी आहे, त्यामुळे यामध्ये दहा बॉल्स बसलेले आहेत. तर चला फटाफट हे दहा बॉल्स मस्तपैकी बनवून झालेले आहेत. आता कुकर ठेवूया. कुकरमध्ये पाणी घातलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे आणि दहा मिनिटासाठी हे छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. एक झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटासाठी फक्त हे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर चला दहा मिनिटंसुद्धा झालेली आहेत आणि मस्तपैकी हे स्टीम झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्वीपेक्षा हे जरा जास्त फुगलेले आहेत. तर यामध्ये सोडासुद्धा घातलेला नाही आहे, तरीसुद्धा हे छान फुगलेले आहेत. आता ही चाळणी बाजूला काढून ठेवते आणि हे चाळणीतले बॉल्स गार झाले की ते आपोआप सुटे होतात. आता या बॉल्सला ना तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे, जवळजवळ तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी घातलेली आहे मोहरी आणि मोहरी छान तडतडल्यानंतर घातलेली आहे तीळ. तर तीळ तुम्हाला हवी तेवढी कमी जास्त तुम्ही घालू शकतात, मी जरा थोडी जास्त घातलेली आहे. आणि या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मस्तपैकी हे परतून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये जाणार आहे आता हे स्टीम केलेले अळूचे बॉल्स. तर मस्तपैकी हे छान असे यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे छान मस्त असे कुरकुरीत होतात, असे छान एकदम भारी लागतात. मिरची, तीळ आणि हे ज्या मोहरी आहेत ना याची चव खूप छान लागते याला. तर हे असे उलटपालट करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. आता दोन मिनिटासाठी फक्त ना यावर मी झाकण ठेवणार आहे आणि छान एक अशी वाफ काढून घेणार आहे.
तर मस्तपैकी हे सॉफ्ट असे हे अळूचे बॉल्स तयार झालेले आहेत. तर खूप कंटाळा आला असेल तुम्हाला अळूवडी सारखी सारखी तीच त्याच प्रकारे बनवून, तर तुम्ही हे बॉल्स नक्की ट्राय करू शकतात, खूप भारी होतात. तर अजून एक दोन वेळा मी असंच झाकण ठेवून त्याची वाफ काढून घेते आणि मस्तपैकी हे परतून घेते. तर तुम्ही पाहू शकतात खूप मस्त झालेली आहे आणि ती जी मिरची आहे ना तीसुद्धा खूप छान अशी क्रंची झालेली होती आणि खायला खूप छान लागत होती ती. आणि अशा पद्धतीने हे बॉल्स उलटपालट करून दोन्ही बाजूने तुम्ही खरपूस भाजून घेऊ शकतात. तर मी छान असे खरपूस भाजून घेतले. यामधली मिरचीसुद्धा खूप छान अशी भाजली गेली होती तेलामध्ये आणि ती खूप छान लागत होती. तर अशा पद्धतीने हे बॉल्स अगदी झटपट रेडी होतात आणि ताटामध्ये खूप छान दिसतात, खायलासुद्धा खूप छान दिसतात. कोणी जर पाहुणे आले असतील आणि त्यांना जर काहीतरी वेगळं आणि युनिक बनवून द्यायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. रेसिपी आपली नेहमीचीच आहे, फक्त बनवण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. तर अशा पद्धतीने हे अळूचे बॉल्स रेडी आहेत. तुम्ही सॉससोबत खाऊ शकतात, कशाही सोबत खाऊ शकतात. तर माझ्या मुलांना सॉससोबत आवडतात, त्यामुळे मी इथे सॉस घेतलेला आहे. आणि बस आता हे मस्तपैकी फस्त करणार आहोत. तर ना आळूवड्या खूप खाऊन झाल्या, आता छान अळूचे बॉल्स खाऊया. तर मी हे संपवतो, आम्ही हे खातो. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि कोणाला जर ही रेसिपी शेअर करायची असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकतात. तर बास, पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye.